नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. महसूल विभाग, वन विभाग, तहसील कार्यालय वणी, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन वणी तालुक्यातील कायर येथे दिनांक दहा जुलैला करण्यात आले होते. या शिबिरात गावातील नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. अनेक नागरिकांची कामे निकाली काढण्यात आली. महसूल मंडळ कायर व ग्रामपंचायत कार्यालय कायरच्या वतीने शिबिर आयोजित करण्यात आले होते. सरपंच नागेश गणकसर यांनी गावातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले.
मी अ, ग्रामपंचायत कायर सरपंच नागेश मारुती धनकसार. आज दिनांक दहा अ, सात दोन हजार पंचवीस रोजी समाधान शिबिराचे आयोजन केले आहे केले होते. त्यानिमित्ताने या शिबिरामध्ये कायर कायर गावातील संपूर्ण जे गोरगरीब गोरगरीब जनता होती ते या शिबिराचा शिबिरामध्ये येऊन आपल्या संपूर्ण योजनेचा लाभ घेतला. त्यामध्ये अ, राशन कार्ड राशन कार्ड आणि उत्पन्न उत्पन्नाचे दाखले, तसेच कास्ट सर्टिफिकेट आणि निराधारचे अर्ज हे सुद्धा आले. या शिबिरामध्ये अ, कायरमध्ये अ, संपूर्ण ज लोक होते, ते या शिबिराचा लाभ घेतला. आणि यानंतरही व- काही कारणास्तव पाण्यामुळे अ, थोडा शिबिराला म्हणजे अ, जो जो योग्य आयोजन केलं होतं, जसं पाहिजे होतं त्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला नाही. त्याकरिता आम्ही परत अ, पांडेसाहेबांना सांगितलं की पांडेसाहेब म्हणत होते की अम, यानंतरही आपण एक किंवा दोन महिन्याने शिबिराचं आयोजन चांगल्या पद्धतीने घेऊ आणि अशाच पद्धतीने कार्यक्रम राबवत राहू.